वर घे मनसूर मधनं, मनसूर ट्रेडर्स ॲल्युमिनियम आहे बघ, मनसूर ॲल्युमिनियमवाला.
आपले कामगिरी बजावत आहेत. अतिशय अनुभवी पंच आहेत आणि उत्कृष्ट पंच म्हणून त्यांचं नाव
हा, मनसूर ॲल्युमिनियमवाला.
हात बीत वरती करू नको.
लौकिक आहे. तिन्ही पंच अतिशय आपली कामगिरी निपक्षपातीपणे करतायत.
ओके, 6 ब्लेडचे 3 लुअर.
हे एक जमेची बाजू निश्चितच आहे.
हा, 6 ब्लेडचे 3 लुअर.
आपल्या दृष्टीने
तिथे गेलास का मला कॉल कर.
कुठल्या प्रकारचा वाद होऊ नये म्हणून कबड्डी संघाचे कबड्डी समितीचे प्रमुख किशोरजी माळी आणि त्यांचे सर्व सहकारी आणि सचिव यांनी या सामना या स्पर्धा आहेत ते अतिशय उत्तमरित्या पार पाडावे याकरता चांगलं नियोजन केलेलं आहे.
ओके, त्याच्याकडेच फोन दे नंतर. हां, माझे नेटवर्क नाही
त्या कोणते आहे?
ते कॉल आला.
मात्र एकट्याचं परत त्याला प्रत्युत्तर
का
बॅटिंग.
शिवाई नांदगाव संघाचे खेळाडू उंच आहेत, पाहूया उंच आहे, तब्येत चांगली आहे, आपल्या या शरीर यष्टीचा फायदा कसा घेतात पाहायचं आहे. पुन्हा आणि ओ परत फिरून मात्र गडी बाद करण्याचा प्रयत्न होता. पाहूया, कृपया दोन्ही संघांना विनंती आहे.
त्याला समजलं की हा,
तिसरी चढाई
हो हो.
भैरवनाथ मजगावचे खेळाडू आणि मला वाटतं इथं रडत त्या चढाईमध्ये त्याला यश मिळालं आहे आणि संघासाठी गुण मिळालाय.
हॅलो
पुन्हा तिसरी चढाई आणि दोन खेळाडू बाद.
हॅलो, किरण बोलतोय.
सुंदर, अतिशय तरी पाहिलं व्यवस्थित बरोबर गॅपमधून त्यांनी आपल्या मध्यरेषा गाठलेली आहे.
6 ब्लेड 3 लुअर द्या त्याला. 6 ब्लेडची 6 ब्लेड.
आपल्या अंगणात सुरक्षित पर्यंत जात असताना दोन खेळाडूंनी बाद केलेला आहे.
हो हो हो.
पुन्हा श्री भैरवनाथ मजगाव संघातील खेळाडू आहेत, छोटेसे आहेत परंतु धावतायत.
माझ्या बिलमध्ये टाकलं ते. हॅलो,
पुन्हा एकदा खूप खोलवर चढाई आणि
त्यांना माझ्या बिलमध्ये टाकायला सांगते.
आयुष्य
पैसे देऊ नको, माझ्या बिलमध्ये टाकायला सांग.
एका हातात पकडण्याचा प्रयत्न, परंतु दुसऱ्या सहकार्याने त्यांना मदत केल्यामुळे ते काय आपल्या अंगणात पोहोचू शकले नाहीत.
हॅलो
त्याला पुन्हा प्रत्युत्तर त्याने आत्ताच दोन खेळाडू आपल्या चप्पल अशा चढाईने भैरवनाथ संघात दोन खेळाडू बाद केले. तर पुन्हा चढाईला सुंदर चढाई आहे. पायाची हालचाल पाहण्यासारखी पहा, पायाचं मदत झाली आहे. पुन्हा एकदा
हे मला हरवायसाठी खेळतात.
मजगाव भैरवनाथ मजगाव
बंटी,
हरवा.
संघातील खेळाडू आणि मला वाटतं
हां
बॅग मध्ये आहे तो फोन.
घेतले का त्यांनी? त्याला बोल पेमेंट करू नको, माझ्यावर टाकायला सांग बिलवर त्यांना.
हे बघ, मला हरवायसाठी खेळतात.
चालेल.
हरवायसाठी खेळतात.
पहिला खेळाडू त्यांनी बाद केला, पण दुसरा खेळाडू घ्यायचा प्रयत्न होता, परंतु याला अतिहाव म्हणतात
काहीच नाही बताव.
आत्ता आता माझी आता येईल तुला.
तसा प्रकार झाला आणि मग ते स्वतःच मात्र त्यामध्ये बाद झालेले होते. पुन्हा एकदा शिवाई नांदगाव संघाचे खेळाडू पूर्णपणे विचार करून खेळत आहेत. पुन्हा त्याला प्रत्युत्तर श्री भैरवनाथ खेळत आहेत. त्यांना खेळायचं त्यांना माहिती आहे की आपल्या संघातील काही मोहरे, काही खेळाडू आहेत ते शरीर चपळ आहेत, परंतु नाही. तिसरी चढाई, परंतु खेळाडू मात्र शिवाय चांगला घेतलं की चढाई चांगला चढा बाजार आपल्याकडे आपण ठेवतोय. त्याप्रमाणे त्यांनी हे आयोजन केलं, नियोजन केलं. हव्या खूप पुढे आणि मला वाटतं यश मिळालंय. कोपरा मारण्याचा प्रयत्न होता, परंतु कोपरा मात्र दुसऱ्याकडे पुन्हा त्याला
शौर्य त्यांना धुला
चालतंय ना.
प्रत्युत्तर
संघर्षाला.
भैरवनाथ संघातील त्याचे नाव संघर्ष बाबा, काय संघर्ष करतोय. आणि मगाशी देखील 7 नंबरचे खेळाडू मगाशी काही चूक, परंतु ती चूक दुसऱ्या खेळाडूने त्याला पकडून धावत गेली आहे. आणि पाहायचंय 3 नंबर शिवाई संघातील 3 नंबर आणि समोर खेळाडू देखील 3 आहेत. काय नक्की नंबर आहे बा, परंतु 3 नंबर काय नंबर आला नाही त्यांचा. पुन्हा पाहायचंय संत खेळ आहे खूप. बोनस त्यांनी अतिशय लक्षपणे पाहून बोनस पार केला निकाल दिले आणि त्याला बोनसच्या रूपात गुण मिळाला. पुन्हा खूप आहे. सुंदर चढाई पहा, एका ठिकाणी पाय सतत हलत असल्यामुळे खोलवर चढाई पाहायचंय. समोर देखील पुन्हा एकदा शिवाय संघातील मग सांगितल्याप्रमाणे त्यांनी बरोबर आपले खेळ 10 नंबरचे जे चपळ आहेत पुन्हा आणि 2 गुण बाद केले आहेत.
लावला बघ असा. ते लावला बघ असा.
चढाई
दाखव रे कसा लावला तर.
मी कुठं दाखवू?
अतिशय
का मागे कर.
कट होईल नाही.
चाणाक्षपणे खूप खोलवर बोनस घेण्याचा प्रयत्न चालला आहे.
याला सांग, आम्हाला विचारतोय बघ लाव.
त्याला माहिती आहे आता आपण एकटेच राहिलेलो आहोत, काहीतरी आपल्याला करायचं आहे किंवा मरायचं बघूया, परंतु अजून यश मिळालं. पुन्हा एकदा खूप खोलवर चढाई आणि मला वाटतं मात्र ते बसलेला आहे. जसजसं आणि ते बाद झाले.
लावली.
पुन्हा मजगाव संघाकडे आणि पकड केली, परंतु सहकार्य नसल्यामुळे खेळाडू सटकलेला आहे. शेवटी एकीचं बळ आहे आणि पुन्हा 4 नंबर ते खेळाडू बाद झाले आणि.
शेवटची दाखवली.